भिलेवाडा येथे कार आणि मोटरसायकलचा अपघात झाला. यात चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास भिलेवाडा उड्डाणपुलाजवळ दिनांक 4 जून रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान चंदन मंगल चौधरी, वय 45 वर्षे, राहणार देवलापार, जिल्हा नागपूर हे मोटरसायकल क्रमांक MH 40 CF 1682ने पलाडीवरून भंडाराला जात असता नागपूरकडून रायपूरला जाणारी अर्टिगा कार क्रमांक MH 36 AL 2139 या कारला मोटरसायकलने समोरून जबर धडक दिली. त्यात मोटरसायकल चालक चंदन चौधरी यांच्या डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र चंदन यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना डॉक्टरांनी तपासून पुढील उपचारासाठी नागपूर येथे पाठविण्यात आले आहे.